तर जालना जिल्ह्यामध्ये कालपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसानं अक्षरशः जिल्ह्यात धुमाकूळ घातलाय. बदनापूर तालुक्यामध्ये वाकुर्णे परिसरात झालेल्या सकाळी तीनच्या सुमारास ढगफुटी सदृश पावसानं मोठ्या प्रमाणात पाणी हे पिकांमधून शिरलंय. वाकुर्णे आणि माहेर भायगाव या दोन गावांना जोडणारा रस्ताही पूर्णपणे बंद झालाय. शेतकऱ्यांच्या पिकांचं प्रचंड नुकसान झाल्यानं शेतकऱ्यांच्या चिंतेत भर पडली आहे. ही दृश्य अतिशय बोलकी, ज्यामध्ये स्पष्टपणे संपूर्ण शेतच्या शेत पाण्याखाली गेलेलं पाहायला मिळत आहे आणि हळूहळू रोपही सडायला सुरुवात झाली आहे. रात्रभराच्या मुसळधार पावसानंतर राज्यातील सर्वात मोठ्या धरणांपैकी एक असणाऱ्या जायकवाडी धरणाचे सगळेच्या सगळे सत्तावीस दरवाजे आता पुन्हा उघडलेत. त्यात नऊ आपत्कालीन दरवाजे देखील उघडण्यात आलेत. एक लाख तीन हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे, त्यामुळे खालच्या भागांना पुराचा धोका आहे. तर हतनूर धरणाचे दहा दरवाजे उघडण्यात आले. धरणातनं चव्वेचाळीस हजार चारशे सत्त्याण्णव क्युसेक पाण्याचा विसर्ग तापी नदीपत्रात होतोय. तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसानं हाहाकार माजवलाय. माजलगाव धरणात देखील मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक झाल्यानं काल धरणाच्या सुरक्षेच्या दृष्टीनं अकरा दरवाजे उघडण्याची वेळ आली. धरणाचे एकूण सर्वच म्हणजे बारा दरवाजे आता उघडलेत. सिंदफणा आणि गोदावरी नदी पात्रात एक लाख पन्नास हजार क्युसेक पाणी सोडण्यात येत आहे. तर नाशिकच्या गंगापूर धरणातनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे, त्यामुळे जायकवाडीत धरणाच्या पाणी पातळीत आणखी वाढ झाली आहे. गोदावरी आणि दारणा नदीचं पाणी वाढलेलं आहे. काल संध्याकाळपासूनच नाशिक जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. सततच्या या पावसानं पाण्याची पातळी वाढली आहे आणि गंगापूर धरणातला विसर्ग हा सुरू झालेला आहे. चार हजार अठरा क्युसेक पाणी विसर्ग हा गोदावरी नदीमध्ये सोडण्यात येतोय. तर नाशिकच्या गंगापूर धरणातनं पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय, त्यामुळे जायकवाडीमध्ये धरणाच्या पाणी पातळीत आणखीन वाढ झाली आहे. गोदावरी आणि दारणा नदीचं पाणी सुद्धा वाढलेलं पाहायला मिळत आहे. जायकवाडी धरणाच्या पाणी साठ्यात प्रचंड वाढ आता होणार आहे. गंगापूर आणि दारणा धरणातनं विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. जायकवाडी धरणाच्या पाणी साठ्यात प्रचंड वाढ होतीये, कारण जोरदार पाऊस कोसळतोय आणि याच पावसाचा परिणाम आणि धरणातनं होत असणारा विसर्ग यामुळे पाण्याची पातळी वाढत चाललेली आहे. गोदावरी काठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे, कारण गोदावरीचं पात्र जे आहे ते सुद्धा अशाच पद्धतीनं रुंदावताना पाहायला मिळतंय.
मध्ये जून महिन्यामध्ये खरं तर मुसळधार असा पाऊस हा झालेला होता आणि तेव्हाच जिल्ह्याचा धरणसाठा हा जवळपास ऐंशी टक्क्यांच्याही वर हा गेलेला होता. त्यानंतर पावसाने विश्रांती घेतली होती, मात्र आपण बघितलं तर पुन्हा एकदा पावसाचा जोर हा वाढलेला आहे. जिल्ह्याचा धरणसाठा आधीच अठ्ठ्याण्णव टक्क्यांवरती आहेत आणि त्यातच पुन्हा एकदा पावसाची संततधार सुरू असल्यामुळे जिल्ह्यातील अनेक धरणांमधून सध्या विसर्गामध्ये वाढ ही करण्यात आलेली आहे. सध्या आपण समोर बघितलं तर गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग हा बंद करण्यात आला होता. मात्र पुन्हा एकदा म्हणजे काल सायंकाळपासून धरण साठ्यामध्ये पावसाची चांगली बॅटिंग ही बघायला मिळते. जोरदार असा पाऊस कोसळतोय आणि यामुळे दोन दरवाजे सध्या उघडण्यात आलेले आहेत आणि पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. सध्या गंगापूर धरणातून बावीसशे क्युसेकने पाणी पुढे गोदावरी नदीमध्ये झेपावत आहे. तर तिकडे इगतपुरीतील दारणा धरणामधून देखील पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. चौदाशे क्युसेकने पाणी हे पुढे दारणामध्ये नदीमध्ये जाऊन मिसळत आहे. पुढे आपण जर बघितलं तर गोदावरी आणि दारणा नदीचं पाणी हे नांदूर मध्यमेश्वर बंधाऱ्यामार्गे जायकवाडी जाऊन पोहोचत असतं आणि त्यामुळे एकंदरीतच आता जायकवाडीच्या धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये देखील चांगलीच वाढ होण्याची चिन्ह आहेत. आपण आधीच जर बघितलं तर जायकवाडी धरण हे पूर्ण भरलेलं आहे. जायकवाडी धरणाचे सर्व दरवाजे हे उघडण्यात आलेले होते आणि पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला होता. पुढे पूर परिस्थिती देखील निर्माण झालेली आहेत मराठवाड्यामध्ये आणि असंच चित्र असतानाच आता नाशिकमध्ये होणाऱ्या पावसामुळे जायकवाडी धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ ही होणार आहे. एकंदरीतच आता जिल्ह्यातील अनेक धरणांमधून विसर्ग सुरू असल्यामुळे नदीकाठच्या गावांना देखील प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा हा देण्यात आलेला आहे. नागरिकांनी खबरदारी घ्यावी, नदीकाठी जाऊ नये, पूर बघायला गर्दी करू नये, अशा अनेक सूचना प्रशासनाकडून देण्यात आलेल्या आहेत.
तर इकडे नाशिकमध्ये जोरदार पाऊस सुरू होता, मात्र मध्यरात्री पावसानं काहीशी विश्रांती घेतल्यानं पुन्हा पहाटेपासून पावसाची शहरात एक प्रकारे संततधार सुरू झाली आहे. परिणामी नाशिकच्या गंगापूर धरणातनं दोन हजार सत्तावीस क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. नाशिकचं गोदावरी नदी ही पुन्हा एकदा दुथडी भरून वाहू लागलेली आहे आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी वैभव घुगे यांनी.
नाशिकमध्ये कालपासून पावसाने सायंकाळी मोठा जोर जो आहे तो धरला होता. मात्र आता मध्यरात्रीपासून जो आहे पावसाने काहीशी विश्रांती घेतली होती. पुन्हा सकाळपासून जो आहे पावसाला संततधारेला सुरुवात झाली होती. मात्र आता परिणामी नाशिकच्या गोदावरी नदीला जो आहे ती पूर सदृश्य परिस्थिती पुन्हा एकदा निर्माण झालेली आहे. गंगापूर धरणातून जो आहे पाण्याचा दोन हजार दोनशे सत्तावीस क्युसेसने विसर्ग करण्यात येत आहे. परिणामी नाशिकची गोदावरी नदी जी आहे ती दुथडी भरून आपल्याला या ठिकाणी वाहताना बघायला मिळते. आपण जर बघितलं तर समोरील चक्रधर स्वामी मंदिर जे आहे ते पूर्णतः पाण्याखाली या ठिकाणी गेलेलं आहे आणि पाण्याचा प्रवाह जो आहे तो अगदी या ठिकाणी पाणी सोडल्याने जोरात झालेला आहे. त्यानंतर आपण जर बघितलं तर काहीशा गाड्या ज्या आहेत त्या या ठिकाणी पार्किंगला लावल्या आहेत. मात्र पाण्याचा प्रवाह जो आहे तो वाढत असल्याने आता त्या गाड्या ज्या आहेत त्या देखील आता पाण्यामध्ये अटकलेल्या आहेत. आता पाण्याचा प्रवाह जर जास्त प्रमाणात या ठिकाणी वाढला तर अ, त्या गाड्या ज्या आहेत त्या वाहून जाण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जाऊ शकते. आपण जर समोर बघितलं तर ज्या ठिकाणी अ, दशक्रिया विधी होते ती चक्री जी आहे ती पूर्णतः या ठिकाणी पाण्याखाली गेलेली आहे. अ, त्यानंतर जे आहे दशक्रिया विधी जी आहे ती नदी काठ लगत आपण जर बघितलं तर या ठिकाणी होत आहे. संपूर्ण पाणी पातळीचा वाढ झाली अ, असून आता नागरिकांना जो आहे प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा या ठिकाणी देण्यात आला आहे. मात्र पावसाची संततधार ही सातत्याने नाशिकमध्ये सुरू जर असली तर गोदावरी नदीला पुन्हा एकदा पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. Vaibhav Ghuge, N D T V Marathi, Nashik.
Nandurbar जिल्ह्यातल्या नवापूर शहरातनं वाहणारी रंगावली नदीच्या पाणी पातळीत प्रचंड वाढ झाली आहे. रंगावली नदीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होत असल्यानं रंगावली धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय आणि आता ओव्हरफ्लो झालेलंही पाहायला मिळतंय.
नवापूरच्या नदीकाठी.
पावसाचं प्रमाण वाढलंय, त्यामुळे पंधरा हजार नऊशे पंधरा क्युसेकनं पाण्याचा विसर्ग होतोय.